महाराष्ट्रामध्ये सणावाराला आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे अळूची वडी. पावसाळ्यात मुबलक प्रमाणात अळूची पाने येत असल्यामुळे नैवेद्य दाखवताना भजी किंवा तळण्यासोबत अळूच्या वड्या ह्या असतातच. अळूच्या वडीची रेसिपी तर आपण पाहणार आहोत, ती देखील टिपसह. त्यासोबतच आपण अळूची पानं ही आरोग्यासाठी किती फायदेशीर आहेत ते देखील पाहणार आहोत. चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी साधारण 10 मोठी अशी अळूची पाने घेतलेली आहेत. अळूची पाने स्वच्छ धुवून कापडाने आपल्याला कोरडी करून घ्यायची आहेत. तर व्हिडिओच्या मध्ये मध्ये ना तुम्हाला अळू खाण्याचे आरोग्यदायी फायदे देखील सांगणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर अळूची पाने व्यवस्थित पुसून झाली ना की त्याचा देठाचा भाग आपल्याला सुरीच्या साहाय्याने असा काढून घ्यायचा आहे. अळूच्या पानांमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, त्याचबरोबर व्हिटॅमिन ए, बी आणि सी मोठ्या प्रमाणात आढळतात. त्याचबरोबर नजर चांगली होण्यासाठी अळूच्या पानांपासून बनवलेले पदार्थ खाण्याचा सल्ला डॉक्टर देतात. पानांच्या शिरा काढून झाल्या ना की लाटण्याने आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं, जेणेकरून ह्याचा रोल करताना हा छान टाईट होईल. पानांना लावण्यासाठी जे आपण बॅटर बनवणार आहोत त्यासाठी इथे मी 2 कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घातलं आहे पाव कप तांदळाचं पीठ. तर तांदळाच्या पिठामुळे ना वडी आपली अजिबात तेलकट होत नाही, शिवाय कुरकुरीत देखील होते. यामध्ये घालूया पाव चमचा हळद, थोडंसं हिंग, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पूड, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे आपले गावरान तीळ. तर हे सगळं या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. वडी घशाला खाजू नये आणि चव छान आंबट गोड यावी म्हणून यामध्ये मी घातलाय 2 ते 3 चमचे चिंचेचा कौळ आणि साधारण 3 मोठे चमचे एवढं मी गूळ घातलेला आहे, गूळ पावडर. त्यामध्ये घालतीये 2 चमचे खाण्याचं तेल. तर तेल घातल्यामुळे ना वडी छान कुरकुरीत होते. आता सुरुवातीला ना पाणी न घालताच आपण हे मिक्स करून घेऊया आणि मग लागेल तसं थोडं थोडं करत आपण यामध्ये पाणी घालून ह्याचं एक छान घट्ट असं बॅटर बनवून घेणार आहोत. ज्यांना पोटाचे विकार आहेत ना किंवा पचनासंबंधीचे विविध विकार, सांधेदुखी दूर करण्यासाठी देखील aluchi bhaji किंवा अळूच्या वड्या ह्या आहारामध्ये असाव्यात. अळूच्या पानांमध्ये ना फायबर हे भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील अळू हा आवर्जून खावा. तसेच अळूची पाने आणि कंद यामध्ये असणाऱ्या पदार्थांमुळे कशाचीही ॲलर्जी होत नाही आणि त्यामुळे आजारी माणसांना देखील अळू खाण्याचा सल्ला दिला जातो. पानाला हे मिश्रण लावताना पान नेहमी असं उलट्या बाजूने ठेवायचं आणि त्यावर आपल्याला हे जे बॅटर बनवलं आहे ना त्याचा अगदी पातळ थर देऊन घ्यायचा आहे. तर खूप जास्त आपल्याला बॅटर लावायचं नाही, नाहीतर मग काय होतं ना फक्त पीठ पीठ खाल्ल्यासारखं लागतं. अळूच्या पानांची जी ओरिजिनल टेस्ट आहे ना ती येत नाही. तर इथे हे बघा, हात खराब न करता असं मी तुम्हाला म्हणाले, तर इथे असं स्क्रेपर येतं तर ते मी इथं वापरते. मोस्टली हे केकसाठी किंवा ब्रेडसाठी वापरलं जातं.
आणि मार्केटमध्ये देखील अगदी 50 ते 60 रुपयांना इझिली अवेलेबल आहे. तर हे बॅटर लावताना काय होतं ना, यामध्ये सगळे आपण चिकट पदार्थ घातले आहेत, जसं की बेसन पीठ आहे, चिंच गूळ आहे, तर त्यामुळे हे बॅटर थोडंसं स्टिकी होतं. आणि अळूवडी करायची म्हटली की आपले हात देखील बरबट होतात आणि जो ओटा आहे किंवा प्लॅटफॉर्म आहे तो देखील खराब होतो. तर तसं होऊ नये म्हणून मी इथे एक सिलिकॉन मॅटचा वापर केला आहे. त्यामुळे आपला ओटा देखील खराब होत नाही आणि स्क्रेपरचा वापर केल्यामुळे आपले हात देखील खराब होत नाही. तर तुमच्याकडे जर असेल तर नक्की ह्याचा वापर करून बघा. खूप झटपट अळूवडी लावून होते. मी पण बऱ्याच वेळा ना ते हात खराब होतात म्हणून अळूवडी करायचं टाळत असते. तर ही सिलिकॉन मॅट आणि हे जे स्क्रेपर वापरलं आहे ना, तर अळूवडी करण्याचं काम अगदी सोपं झालं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही अळूची पानं सगळी लावून घ्यायची आहेत आणि त्यावर जसं पातळ थर देते त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर लावायचं आहे. आता बऱ्याच जणांकडे जर स्क्रेपर नसेल किंवा इझिली अवेलेबल होत नसेल तर हा जो सिलिकॉनचा स्पॅच्युला आहे ना, ह्याच्या साहाय्याने देखील तुम्ही हे बॅटर छान स्प्रेड करू शकता. तर हा स्पॅच्युला तर अगदी इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे. सगळी पानं मी आता छान व्यवस्थित लावून घेतली आहेत. आपल्याकडे ना 10 पानं होती, तर 10 पैकी मी 5 पानांचा एक रोल असा करते, कारण एकच जर 10 पानांचा रोल केला तर तो खूप जास्त जाड होईल आणि मग अळूवडी आपली आतमध्ये व्यवस्थित शिजणार नाही. आता अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर आपल्याला हे बॅटर पुन्हा जिथं कोरडा भाग दिसतोय ना तिथे लावून घ्यायचा आहे.
अळूवडीचा आपला घट्ट रोल तयार होतोय तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय मला कमेंट नक्की करा. म्हणजे आपले व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावापर्यंत पोचले आहेत ना ते मला देखील कळेल. तर रोल करताना एकदम टाईट असं आपल्याला करायचं आहे, त्यामध्ये अजिबात हवा किंवा पोकळी राहता कामा नये. त्यामुळे काय होईल ना, जेव्हा आपण वड्या तळू तेलामध्ये तर आपली अळूवडी जी आहे ती तेलामध्ये सुटणार नाही. अळूवडीचा हा रोल तयार झालेला आहे. आता ह्याचा कडेचा जो भाग आहे ना त्याला देखील आपण थोडंसं हे बॅटर लावून घेणार आहोत, म्हणजे अळूवडी वाफवताना उमलणार नाही आणि ती सुटणार नाही. तर दोन्हीकडून आपल्याला असं हे बॅटर लावून घ्यायचं आहे. तर बघा किती झटपट आपला अळूवडीचा रोल तयार झाला आहे. बरेच जण श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण खात नाही, तर आज आपण लसूण न वापरता ही अळूवडी बनवली आहे. तर आहे की नाही साधी सोपी कमी साहित्यातली तेवढीच छान कुरकुरीत अशी अळूवडी. बरं, अजून कुरकुरीत कशी व्हायची ती दाखवते, पण पहिले हात बघा अजिबात खराब झाले नाहीयेत. तर अगदी अशाच पद्धतीने मी अळूवडीचा दुसरा रोल देखील तयार करून घेतला आहे. वडी वाफवण्यापूर्वी ना चाळणीला तेलाचा हात लावून घ्यायचा किंवा स्टीमरमध्ये तुम्ही ज्यामध्ये पण अळूवडी ही वाफवणार आहात तर चाळणीला तेलाचा हात लावायचा. शिवाय अळूवडीचा जो आपण रोल केला आहे ना त्याला देखील तेल लावून घ्यायचं, म्हणजे अळूवडी अजिबात चिटकत नाही. तर अळूची पानं मोठी असल्यामुळे ना रोल पण मोठा झाला आहे, म्हणून मी असा कट करून घेतला आहे. हा रोल करून आपल्याला खूप जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर काय होईल ना त्याला पाणी सुटेल आणि मग रोल आपला असा थोडासा सॉगी होईल. तर त्यासाठी काय करायचं, पाणी आधीच आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे आणि मग लगेचच आपण हा अळूवडीचा रोल वाफवून घेणार आहोत. तर झाकण ठेवून आपल्याला एक 15 ते 20 मिनिटांसाठी हा व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे.
अळूवडी आपली छान वाफली गेली आहे. आता लगेच आपण याला काढून घेऊया. तर अळूवडी काढून घेताना शक्यतो चाळणीवर किंवा एखादं असं जाळीचं जे भांडं असेल ना त्यामध्ये काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं ना, एक्सेस जी काही वाफ असते ना ती सगळी निघून जाते आणि पाण्याचं प्रमाण कमी असलं ना की अळूवडी अजिबात तेलकट होत नाही, मस्त कुरकुरीत होते. तर साधारण अर्धा तास तरी लागतात हे अळूचे जे रोल आहेत ना ते थंड होण्यासाठी. व्यवस्थित थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर मग आपण अळूवडी कट करून घेऊया. गरम गरम जर तुम्ही कापायला जाल ना तर ती व्यवस्थित कट होत नाही,
म्हणून थंड झाल्यानंतरच कट करून घ्यायची. आता मी इथे काय करते ना, शॅलो फ्राय करते, डीप फ्राय करणार नाही आहे. तर इथे माझ्याकडे बिडाचा तवा आहे, त्यामध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की मग त्यामध्ये एक एक करून आपण ह्या सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहोत. तर वडी तळताना ना खूप जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही आहे, मीडियम फ्लेमवरच आपण तळून घेणार आहोत. हाय फ्लेमवर जर तळल्या ना तर त्यात आपण गूळ घातलेला आहे, तर वडी ही लवकर रंग धरेल आणि मग कदाचित करपण्याचे देखील चान्सेस असतात. लो फ्लेमवर जर वड्या तळल्या तर तेलकट देखील होऊ शकतात, म्हणून मीडियम फ्लेमवरच आपल्याला या सगळ्या वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे ना बिडाचा हा खोलगट तवा आहे, तर मी काय करते ना, वड्या तळून झाल्या की त्याला कडेला अशा व्यवस्थित एकसारख्या लावून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते सगळं तव्यामध्ये जमा होतं. वडीचा रंग बघा किती छान आलाय आणि अजिबात सुटली देखील नाहीये. तर सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे वड्या तेलामध्ये अजिबात सुटणार नाहीत. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण सगळ्या वड्या तळून घेते. आता वड्या तळताना ना खूप अगदी कडक होईपर्यंत आपल्याला तळायच्या नाही आहेत, नाही तर मग काय होतं ना, वड्या तळण्याची प्रोसेस नंतर पण थोडा वेळ चालू राहते, वड्या ह्या करपू शकतात, म्हणून थोड्याशा गोल्डन झाल्या ना अशा कलरच्या की लगेच आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. रेसिपी आवडली असेल आणि त्यात सांगितलेले आळूचे फायदे आणि टिप्स देखील जर आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब लगेच करा.